वागातोर येथे दोन तरुणांवर झालेल्या कथित हल्ल्याप्रकरणी होंडा वाळपई सत्तरी येथील चौथ्या संशयिताला मापसा JMFC न्यायालयानं 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. यापूर्वी तिघा संशयितांनाही न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले होते.
अपडेट सध्या अशा तरेन आसा की तुमकां सगळ्यांक खबर आसतलें की कांय दिसां पयलीं वागातोर हेलिपॅड हांगासर जे दोन लोकल यूथ भुरग्यांचेर जो एसॉल्ट जाल्लो, ह्या संदर्भात अंजुना पुलिसांनी पयले तीन एक्युजांक अरेस्ट करून आपल्या ताब्यान दवरले. तिनूय एक्युजांक दुसऱ्या दिसा म्हापसा JMFC कोर्टान प्रोड्यूस केले आनी प्रोड्यूस केल्या उपरांत कोर्टा तर्फे ह्या तिनूय एक्युजांक 3 दिसाची पुलीस कस्टडी सद्याक सुनावली. त्याच्या उपरांत जेन्ना 3 दीस ह्या तिनूय एक्युजांचे कंप्लीट जाले, तांकां परत एकदा म्हापसा JMFC कोर्टान प्रोड्यूस केले आनी प्रोड्यूस केल्या उपरांत तिनूय एक्युजांक JC म्हटल्यार ज्युडिकल कस्टडी सद्याक सुनावलेली आसा. आता हे तिनूय एक्यूज आसात पळय, ते ज्युडिकल कस्टडीन कोलवाय जेलीन सद्याक आसात. त्याच्या उपरांत जो मेन एक्यूज आसलो ह्या एसॉल्ट केसी फाटल्यान, तो स्पॉटा वयल्यान फरार जाल्लो. पुलीस ताचो शोध घेत आसले. अखेरेक पुलिसांक यश मेवलें आनी पुलिसांनी तो चवथो एक्यूज आसा, तेचें नांव जावन आसा सैफ शाह म्हणून, हो रावपी होंडा वाळपय सत्तरी ह्या गांवचो, ताका तेंच्यांनी अरेस्ट करून आपल्या ताब्यान दवरले आनी दुसऱ्या दिसा तेचे मेडिकल एग्जामिनेशन करून ताका म्हापसा JMFC कोर्टान प्रोड्यूस केले आनी प्रोड्यूस केल्या उपरांत ह्या एक्युजाक 2 दिसाची पुलीस कस्टडी सुनावली. 2 दीस त्याचे कंप्लीट जाल्या उपरांत दुसऱ्या दिसा जेन्ना म्हापसा JMFC कोर्टान ह्या एक्युजाक प्रोड्यूस केलो, प्रोड्यूस केल्या उपरांत कोर्टा तर्फे ह्या एक्युजाक JC judicial custody सद्याक सुनावलेली आसा. आता ह्या एसॉल्ट केसी फाटल्यान हे चारूय एक्यूज आसात पळय, ते ज्युडिकल कस्टडीन सद्याक आसा, कोलवाय जेलीन आसात. आता जितली इन्फॉर्मेशन आनी आमकां ह्या वागातोर जो हेलिपॅड ह्या दोन भुरग्यांचेर जो एसॉल्ट जाल्लो आसा त्याच्या बद्दल जितली इन्फॉर्मेशन आनी आमकां फुडें मेळत रावतली, तितली इन्फॉर्मेशन जी आसा आमी सदांच तुमच्या मेरेन पावयत रावतले. पळयत राव तुमी इन गोवा खातीर. हांव साई प्रसाद कुबडे, वागातोर, अंजूनच्यान.